हाय हॅलो फ्रेंड्स, सोळा सोमवार उद्यापनाचे म्हणजे सतराव्या सोमवारी काय मेनू होता ते दोन तीन पदार्थ आहेत ते दाखवते तुम्हाला. म्हणजे मी स्वतः स्वयंपाक केलेला. सात लिटरची बासुंदी केलेली, त्यामध्ये पाव किलो खवा, एक किलो साखर आणि दहा ते सा दहा ते बारा पेढे घातलेले. आणि मँगो बासुंदीचा संध्याकाळचा बेत होता स्वीटमध्ये. हे सकाळ सकाळी लवकर बासुंदी केलेली, कारण की कोल्ड म्हणजे थंड बासुंदी द्यायची होती म्हणून. संध्याकाळी सहा साडेसहाला मी त्याच्यात मँगो क्यूब्स काढून ठेवले होते फ्रीजरला, तो घातले. घट्ट घट्ट दिसते बघा त्याच्यात ते अजून क्यूब्स वितळायचे होते. ढवळलं, परत ते सेटअप करून डब्यांमध्ये काढून फ्रीजला ठेवून टाकले थंड होण्यासाठी. मग त्याच्यानंतर बासुंदी केली. दुपारनंतर भटजी यायच्या आधी मिक्स कोल्हापुरी व्हेज होती विथ पनीर. मग त्याच्यासाठी कांदे, मोठे कांदे तीन चार, फ्लावर दोन गड्डे, कोबी दोन गड्डे, ढबू अर्धा किलो आणि टॅमॅटो अर्धा किलो, टॅमॅटो अर्धा किलो, कांद्याची प्युरी, काजू पन्नास ग्रॅम बारीक पावडर करून घेतलेली नुसती, आणि कांदे टॅमॅटो कुकरमधून उकडून घेतलेले ते बारीक प्युरी करून घेतली. आणि सुकं खोबरं एक भक्कल सुकं खोबरं घेतलेलं, ते पण कोरडंच घातलं, कारण मसाला करायला वेळच नव्हता, लाईट आली वेळानं, गोंधळ खूपच झालेला त्या दिवशी. हे कोरडेच मसाले सगळे घातलेले. लाल तिखट, गरम मसाला घरचं, सगळं घरचं, काय बाहेरचं विकत आणलं होतं. आणि बीट वरून किसून घातलेले, दोन बीट किसून घातलेले. अप्रतिम अशी भाजी झालेली. त्याच्यात सात ते आठ पेढे घातलेले, महत्त्वाचं म्हणजे पेढे घातलेले. ह्या सगळ्यासाठीच मी अर्धा किलो पेढे घेतलेले एवढ्याशा जेवणासाठी. तीस पस्तीस माणसांचं जेवण होतं हे. अडीच किलोची भाजी होती, सगळं वजनावर घेतलं तर ती अडीच किलोची भाजी होती, सुकी भाजी अडीच किलोची होती. हे सगळं कोरडंच घातलेलं आहे. खो खोबऱ्याचा किस, हे पनीर आहे, अर्धा किलो पनीर घेतलेलं, सगळ्यात शेवटी पनीर घातलेलं भाजी शिजून झाल्यानंतर. आणि अर्धा किलो हे ओले मटार, अर्धा किलो ओले मटर पण घातलेले. आणि थोडे भातासाठी ठेवलेले, जिरे राईस केलेला, त्याला वरून फ्राय कांदा, काजू आणि मटर तुपात छान भाजून वरून गार्निशिंग केलेलं. त्यामुळं भात पण अप्रतिम, बास ओरिजिनल बासमतीचा भात होता, भात पण अप्रतिम असा झालेला होता, बारीक बासमती होता भात.
मसाले भात उकळी फुटल्यानंतर त्याच्यावर थाळा ठेवून.
सगळ्यात शेवटी भात. भाजीचं भांडं ठेवलं, गरम गरम होतं आणि गॅस बंद केला, त्याच्यावर उमलला तो, कारण की बासमतीला काही जास्त वेळ लागत नाही शिजायला. वरून सगळं गार्निशिंग केलं, काजू, कांदा आणि मटर फ्राय केलेले ते सगळं वरून गार्निशिंग करून तसंच झाकून ठेवलेलं. आज त्या दिवशीचा मेनू महत्त्वाचा काय काय होता, मसाले वरण भात, मसाले भात, आमटी डाळीची, मग स्वीटमध्ये मँगो बासुंदी होती आणि पुऱ्या, थापडवडी, पापड, डाळीची कोशिंबीर आणि आपली काकडीची कोशिंबीर, असा नऊ पदार्थांचा मेनू होता. मलिदा, हे नऊ पदार्थांचा मेनू होता. अप्रतिम असं जेवण झालं होतं. ओम नमः शिवाय.